Pakistani I S I या गुप्तचर यंत्रणेमधील एका पोलीस अधिकाऱ्याने भारतीय पोलिसाला फोन करून काश्मीर खोऱ्यातील काही माहिती काढून घेतल्याचे समोर आले आहे. जम्मू काश्मीरमधील बातामालू येथील एका सशस्त्र पोलीस दलाच्या तुकडीमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून अहमद तन्वीर हे कार्यरत होते. अशा वेळेस आपण सैन्यातील मेजर असल्याचे सांगत पाकिस्तानमधील I S I या गुप्तचर यंत्रणेमधील एका अधिकाऱ्याने त्यांना फोन केला आणि काश्मीर खोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात सैन्याच्या किती तुकड्या कार्यरत असल्याची माहिती त्यांच्याकडून जाणून घेतली. केंद्रीय गृह मंत्रालयाने हा फोन ट्रेस केल्यावर तो पाकिस्तानमधला असल्याचे समजले. त्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयाने ही माहिती तातडीने पोलीस महासंचालकांना पुरवली. पोलीस महासंचालकांनी तन्वीर अहमद यांची चौकशी केली असता त्यांनी जाणीवपूर्वक ही माहिती जरी पाकिस्तानच्या I S आयला दिली नसली तरी बेजबाबदारपणे वागण्याबद्दल त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे इतर पोलिसांनी या प्रकरणातून धडा घेऊन जबाबदारीने वागण्याचे आदेशही त्यांना देण्यात आले आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.